नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी नरेश खोचे आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, महाकुंभ मेळा हा जगातील सर्वात मोठ्या धार्मिक मेळ्यापैकी एक आहे, जो बारा वर्षातून एकदा आयोजित केला जातो. चला तर मग आजच्या व्हिडिओत आपण जाणून घेऊया या संबंधित काही महत्त्वाच्या गोष्टी. मित्रो, सनातन हिंदू धर्मात महाकुंभ मेळ्याचे खूप धार्मिक महत्त्व आहे. तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस ते सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधीत प्रयागराज, उत्तर प्रदेश येथे हा कुंभमेळा होणार आहे. हा मेळा जगातील सर्वात मोठ्या धार्मिक मेळ्यापैकी एक आहे. त्यात सहभागी होण्यासाठी फक्त संपूर्ण भारतातूनच नव्हे तर जगभरातून लोक येतात. मित्रो, महाकुंभ मेळा बारा वर्षातून एकदा आयोजित केला जातो. या काळात करोडो भाविक गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या पवित्र संगमावर स्नान करण्यासाठी येतात. त्यात एकदा स्नान केल्याने भक्तांची सर्व पापे नष्ट होऊन मोक्ष प्राप्त होतो, असे धर्मशास्त्रात सांगितले आहे. मित्रो, प्रयागराजचा इतिहास प्राचीन काळापासून जातो. धर्मग्रंथात प्रयागराजला तीर्थराज किंवा तीर्थक्षेत्रांचा राजा असे संबोधण्याचे हे देखील एक कारणच आहे. येथे ब्रह्मदेवाने पहिला यज्ञ केला होता असे मानले जाते. महाभारतासह विविध पुराणामध्ये धार्मिक प्रथासाठी प्रसिद्ध असलेले हे पवित्र स्थान मानले गेले आहे. मित्रो, पौराणिक कथेनुसार कुंभमेळ्याचा संबंध समुद्र मंथनाशी आहे. अमृत मिळविण्यासाठी देव आणि दानवांनी मिळून समुद्रमंथन केल्याचे सांगितले जाते. तेव्हाच अमृताचे भांडे मिळाले. असे मानले जाते की त्या अमृत कलशाचे काही थेंब पृथ्वीवरील चार पवित्र स्थानावर पडले होते, म्हणजे प्रयागराज, हरिद्वार, नाशिक आणि उज्जैन. यामुळेच महाकुंभ मेळा या ठिक दिव्य ठिकाणीच भरला जातो. मित्रो, अमृत मिळविण्यासाठी देव आणि दानवामध्ये सुमारे बारा दिवस युद्ध झाले असे म्हणतात. यासोबतच देवतांचे बारा दिवस मानवाच्या बारा वर्षांनी बरोबरीचे असल्याचे सांगितले जाते. यामुळेच बारा वर्षानंतर महाकुंभ आयोजित केला जातो. मित्रो, ज्योतिषशास्त्रानुसार एक कारण असे आहे की जेव्हा गुरुग्रह वृषभ राशीत असतो आणि यावेळी सूर्यदेव मकर राशीत येतो तेव्हा प्रयागराजमध्ये कुंभमेळ्याचे आयोजन केले जाते. त्याचप्रमाणे जेव्हा गुरु कुंभ राशीत असतो आणि त्या काळात सूर्यदेव मेष राशीत संक्रमण करतो तेव्हा हरिद्वारमध्ये महाकुंभ मेळा आयोजित केला जातो.
तसेच सूर्य आणि गुरु सिंह राशीत असताना नाशिकमध्ये महाकुंभाचे आयोजन करण्यात येते. त्याचवेळी जेव्हा गुरुग्रह सिंह राशीत असतो आणि सूर्य मेष राशीत असतो तेव्हा उज्जैनमध्ये कुंभमेळा भरतो. तर मित्रो, ही होती बारा वर्षातून एकदा भरणारा महाकुंभ मेळाची तारीख कशी ठरली जाते याविषयीची विशेष माहिती. अशा ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्री कृष्ण.